Sant Dnyaneshwar Maharaj ज्ञानेश्वरी अध्याय 1 अभंग क्रमांक 51 ते 55. 5 अभंग बघूया. तर अभंग क्रमांक 51 बघा, ओळी क्रमांक अध्याय 1 ओळी क्रमांक 51. नातरी शद ब्रह्माब्धी मथियला व्यासबुद्धी निवडिले निरवधी नवनीत हे. म्हणजे नातरी शब्द ब्रह्मादी म्हणजेच शब्द ब्रह्मादी म्हणजे वेदांच्या अथवा किंवा ब्रह्मज्ञानाचा महासागर. या महासागरातून खूप ज्ञान, तत्व, नियम, मंत्र आहेत. म्हणजेच व्यासांना या असीम वेद सागराचे ज्ञान मंथन करावे लागेल. अर्थ काय तर ज्ञानाच्या महासागरातूनच महाभारताची निर्मिती झाली. मती याला व्यासबुद्धी म्हणजे मंथन म्हणजे व्यास विचारपूर्वक सूक्ष्म तपास करून ज्ञानाचे निवडक अंश उचलणे. व्यासांच्या बुद्धीने वेदाचे, शास्त्राचे आणि तत्वज्ञानाचे सर्वोत्कृष्ट अंश निवडले. म्हणजेच व्यास मूठभर तत्वज्ञानातून महाभारतासारखी योग्य सामग्री निवडली. निवडिले निरवधी म्हणजेच निरवधी म्हणजे अमर्याद, अनंत असंख्य गोष्टींपासून व्यासांनी वेद व शास्त्राच्या अथांग ज्ञानातून उत्तम घटक उचलले. महाभारत तयार करताना त्यांना असंख्य कथानक, तत्वज्ञान, नीतिशास्त्र, युद्धकथा आणि व्यक्तिमत्व यांचा विचार करावा लागला. नवनीत हे म्हणजे नवनीत म्हणजे लोणी, सारभूत द्रव्य, गोड व उत्कृष्ट सार. या मंथनातून व्यासांनी महाभारत हा ज्ञानाचा, तत्वज्ञानाचा कल्याणकारी गाभा तयार केला. म्हणजे जगातील सर्व ज्ञानातून निवडलेला सारांश म्हणजे महाभारत. उदाहरण करा, कल्पना करा, तुम्ही दुधातून लोणी काढत आहात. दुधातून भरपूर पाणी आणि मिश्रित घटक आहेत, पण फक्त सारभूत गोड लोणी निवडून त्याचा उपयोग करतात. त्याचप्रमाणे व्यासांनी वेद, पुराण, शास्त्र या असीम ज्ञानसागरातून सर्वोत्कृष्ट तत्व उचलून महाभारत तयार केले. शिकवण बघा. नंबर 1, ज्ञानाचा सागर अमर्याद असला तरी निवडक ज्ञान घेणे आवश्यक आहे. नंबर 2, व्यासांनी दाखवलेले मार्गदर्शन म्हणजे सर्वोत्कृष्ट गोष्टी निवडा आणि सार ग्रहण करा. नंबर 3, प्रत्येक माणूस आपल्या जीवनात महत्त्वपूर्ण तत्व निवडून त्याचा उपयोग करायला शिकलाच पाहिजे. नंबर 4, महाभारत ही केवळ कथा नाही तर सर्व ज्ञानाचा सार आणि जीवन मार्गदर्शक आहे. अभंग क्रमांक 52 बघा, म्हणजे ओवी 52. मग ज्ञानाग्नी संपर्के कडशिलेनी विवेके पद आले परिपांके आमोदासे. म्हणजेच बघा, मग ज्ञानाग्नी संपर्के म्हणजे येथे सांगितले आहे की व्यासांनी निवडलेला महाभारताचा सारांश लोणी म्हणजेच ज्ञानाचा अमृतसागर. ज्ञानाग्नी म्हणजेच वेद, तत्वज्ञान, जीवनमूल्याचा अग्निप्रवाह. याचा अर्थ असा की जे काही ज्ञान व्यासांनी एकत्र केले आहे त्याला अग्नीच्या तपासासारखा विचारपूर्वक तपासलेले आहे.
कडसिलेनी विवेके म्हणजेच कडसिलेनी म्हणजेच कठोरपण, सूक्ष्म विवेकाने. व्यासांनी प्रत्येक घटक तत्वज्ञान, शास्त्र, कथा, उपयोग यांचे फायदे व दोष पाहिले. म्हणजेच केवळ सुंदर किंवा रोचक म्हणून गोष्टी स्वीकारल्या नाही, योग्य आणि सार्थक तत्वच निवडले. पद आले परिपाके म्हणजे परिपाक म्हणजे पूर्ण परिपक्वता, साजूकपणा. ज्ञानाचा आणि कथा काव्यांचा योग्य संगम झाल्यावर महाभारत पूर्ण आणि संतुलित ग्रंथ बनला. म्हणजेच वाचकाला हे ज्ञान सहज आत्मसात करता येईल आणि ते मनाला रस देईल. आमोदासी म्हणजे सुखद अनुभव, आनंद, रसिकता. फक्त ज्ञान नसेल तर ते कठीण वाटते, परंतु विचारपूर्वक तयार केल्यामुळे महाभारत रसिक व समजण्यास सोपी झाली. त्यामुळे वाचकाला आनंद आणि शिकवण दोन्ही मिळतात. उदाहरण बघा, लोणी तयार करताना दुधातून सर्व घटक वेगळे करून फक्त गोड शुद्ध तुपासारखा सारांश काढला जातो. महाभारत तसंच आहे. व्यासांनी वेद, पुराण, उपयोग, उपदेश या सर्व घटकातून शुद्ध सार घेऊन ग्रंथाचा सर्वोत्तम रूप तयार केला आहे. त्यामुळे गीतेच्या संवादाने अर्जुनाला स्पष्ट मार्गदर्शन मिळाले आणि आजही मानवाला जीवनाचे तत्त्वज्ञान शिकवते. यावरून शिकवण बघा. नंबर 1, ज्ञानाचे शुद्धीकरण आणि विवेकपूर्ण मंथन आवश्यक आहे. नंबर 2, माहिती किंवा अनुभव मिळवल्यावर तत्त्वज्ञानाचा दृष्टिकोन तपास. नंबर 3, फक्त सुंदर व आकर्षक गोष्टी स्वीकारण्याऐवजी सार्थक, उपयुक्त आणि संतुलित ज्ञान ग्रहण करावे. नंबर 4, महाभारत हे ज्ञानाचा अमृतसार आहे. त्यातून जीवनाचा मार्ग, ध्येय, धर्म, भक्ती शिकता येते. ओळी क्रमांक 53 बघा. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती, सोहभावे पारंगती रमिजे जेथ. म्हणजे जे अपेक्षिजे विरक्ती म्हणजे विरक्ती म्हणजे सांसारिक आसक्ती, लोभ, राग, मोह यांचा त्याग. हे लोक जे गीतेच्या सारांशा सारख्या ज्ञानाच्या रसाला अनुभवायला इच्छुक आहेत तेच खरे शिष्य आहेत. म्हणजेच अर्थ बघा, ज्यांना अंतरात्म्याशी जोडणारे ज्ञान अनुभवायचे आहे तेच गीतेच्या तत्वज्ञानाचा रस घेऊ शकतात. सदा अनुभविजे संती म्हणजे संत म्हणजे नेहमी शांत, समाधानी, विवेकबुद्धीचे लोक. हे लोक आपल्या जीवनात सदैव गीतेतील तत्वज्ञान अनुभवतात. त्यांना जीवनाचा सार समजतो. म्हणजेच खरे ज्ञान ही अविचल शांती आणि समाधान देते. सोहभावे पारंगती म्हणजे सोहमभाव म्हणजे मीच ब्रह्म आहे, मीच तत्वज्ञानाचा अनुभव घेतो, अशी उच्चतम आत्मजाणीव.
पारंगती म्हणजेच परिपूर्ण सिद्ध, जेणेकरून ज्ञानात प्रावीण्य प्राप्त होते. म्हणजेच अर्थ बघायचा, जे लोक विरक्ती आणि शांती अनुभवतात ते आत्मजाणीवेत रमलेले असतात. रमिजे जेथ म्हणजे हे लोक ज्ञानाच्या अनुभवात रमलेले, गीतेसारख्या अमृतासारख्या रसात न्याहालेले, अर्थात वैराग्य, स्थिरता, आत्मज्ञान मिळाल्यावर मनुष्य आनंदात रमतो. उदाहरण बघा, एकदा साधक जो सोशल मीडियावर लोभ, राग, हताश वगैरे पासून विरक्त होतो, त्याला केवळ वाचन, अध्ययन किंवा ध्यानाच्या माध्यमातून अंतरात्म्याचा अनुभव मिळतो. तो अनुभव तसा गीतेच्या तुपासारखा गोड आणि शुद्ध असतो, ज्यात त्याला समाधान, शांती आणि मुक्तीचा आनंद मिळतो. यावरून शिकवण बघा की खरे ज्ञान विरक्तीतून आणि शांततेतून अनुभवता येते. नंबर 2, संत, योगी आणि ज्ञानपीठावरचे लोक सदा आनंदी आणि समाधानी राहतात, कारण त्यांना आपलं तत्त्वज्ञान समजलं आहे. सोहम भाव म्हणजे मीच तत्त्वज्ञानाचा अनुभव आहे, आत्मज्ञानाची सर्वोच्च अवस्था आहे. नंबर 4, जीवनात आनंद अनुभवायचा असेल तर वैराग्य प्लस स्थिरता प्लस आत्म जाणीव आवश्यक असते. ओळी क्रमांक 54 बघा, जे आकर्णीजे भक्ती, जे आदिवंद्य त्रिजगती, ते भीष्म पर्वी संगती म्हणितले कथा. म्हणजेच बघा, जे आकर्णीजे भक्ती म्हणजे भक्ती म्हणजे ईश्वर भक्ती, श्रद्धा आणि समर्पण. आकर्णीजे म्हणजेच ज्यांचे श्रवण केले जाते किंवा ऐकले जाते. याचा अर्थ बघा, गीतेच्या संदेशात श्रवण करणे भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्यातून जीवन मार्गदर्शक मिळते. जे आदिवद्य त्रिजगती म्हणजे आदिवंद्य म्हणजेच सर्वश्रेष्ठ, प्रथम मानण्यासारखे. त्रिजगती म्हणजे त्रैलोक्य, तीन लोकांमध्ये सर्वोत्तम. म्हणजेच बघा, गीतेचा संदेश असा आहे की ती आदिवद्य आणि सर्वत्र पूजनीय आहे. ती तीन लोकात स्वर्ग, पृथ्वी, पाताळ समान आदराने मानली जाते. जे भीष्म पर्वी संगती म्हणजे भीष्म पर्व म्हणजे महाभारताचा तो सर्व जिथे भीष्माची उपस्थिती आणि मार्गदर्शन दिसते. गीतेचे शास्त्रीय आणि नैतिक उपदेश भीष्म पर्वात प्रसंगानुसार सांगितले गेले आहे. म्हणितली कथा म्हणजे याचा अर्थ की ही कथा, ही उपदेश रचना ही भक्तांसाठी जीवनाचे मार्गदर्शन करणारी आहे. गीतेच्या शब्दाचे श्रवण समजून घेतल्यास भक्तांचा जीवनमार्ग सुधारतो. उदाहरण बघा, जसे एखाद्या शाळेतील शिक्षक विद्यार्थ्याला योग्य मार्ग दाखवतो, तसेच भीष्म पर्वातील गीतेचा संवाद अर्जुनासारख्या भक्तांसाठी जीवनाचा योग्य मार्ग दाखवतो. भक्त जर त्यांचे श्रवण करतो तर तो ध्येय, विवेक, भक्ती आणि कर्मयोगाचा अनुभव घेऊ शकतो. शिकवण, नंबर 4 शिकवण येतं बघा. नंबर 1, गीतेचा अभ्यास भक्तांसाठी अत्यंत लाभदायक आहे, कारण तो जीवनाचा सार शिकवतो. नंबर 2, गीतेचे शब्द सर्वत्र आदराने ऐकले आणि समजले पाहिजेत, ती आदिवंत आहे. नंबर 3, गीतेत सांगितलेले तत्त्वज्ञान प्रत्येक संकटात मार्गदर्शन करते. नंबर 4, जीवनात सच्चा धर्म, कर्मयोग, भक्ती आणि विवेक मिळवण्यासाठी गीतेचे श्रवण आणि समजणे आवश्यक आहे. ओळी क्रमांक 55 बघा. जे भगवद्गीता म्हणीजे, जे ब्रह्मे शांनी प्रशंसिजे, जे सनकादिकी सेविजे आदि आदरेसी. म्हणजे जे भगवद्गीता म्हणीजे, येथे स्पष्ट केले आहे की हा ग्रंथ भगवद्गीता म्हणून ओळखला जातो. गीतेत जीवनाचे, कर्माचे, भक्तीचे आणि तत्वज्ञानाचे संपूर्ण मार्गदर्शन दिलेले आहे. म्हणजेच गीतेला सर्वश्रेष्ठ ग्रंथ आणि मार्गदर्शन मानले जाते. जे ब्रह्मे शानी प्रशंसिजे म्हणजे ब्रह्मश्लेष म्हणजेच ब्रह्मदेव, जगाचा सृष्टीकर्ता ब्रह्मदेवही गीतेची उच्चतम स्तुती करतात. म्हणजे गीतेत दिलेले तत्वज्ञान देवदूतांनाही आदरणीय आहे. जे सनकादिकी जे सेविजे म्हणजे सनकादिक ऋषी, सनक, सनंद, सनंत आणि इतर प्राचीन ऋषी गीतेचे सेवन आणि आचरण करतात. याचा अर्थ असा की श्रेष्ठ ज्ञानी आणि ऋषी ही गीतेचा अनुसरण करतात, त्यामुळे ती सर्वश्रेष्ठ ठरते. आदरेसी म्हणजे सर्व ऋषी, देवता, ज्ञानी गीतेला सर्वोच्च आदर देतात. यामुळे गीतेची महिमा महत्ता केवळ मानवापुरती नाही तर सर्व ब्रह्मांडात आदरणीय आहे. उदाहरण बघा, जसे एखाद्या राज्याचा राजा सर्वश्रेष्ठ विद्या, न्याय आणि नीतिमूल्यांचा आदर करतो, तसेच गीतेत दिलेल्या तत्वज्ञानाला ब्रह्मदेव, ऋषी आणि संत सर्व आदरणीय स्वीकारतात. उदाहरण बघा, ऋषी सनकादी गीतेचा अभ्यास करून आपल्या शिष्यांना मार्गदर्शन करतात. शिकवण बघा याच्यावरून कशी की नंबर 1, गीतेचे तत्वज्ञान सर्वश्रेष्ठ आहे आणि प्रत्येकासाठी मार्गदर्शक आहे. नंबर 2, ज्ञानाचा आदर करणे अत्यंत आवश्यक आहे, जसे देवता आणि ऋषी गीतेचे आदर करतात. नंबर 3, जीवनात गीतेच्या शिकवणीनुसार कर्म, भक्ती आणि विवेकाचा मार्ग अवलंबावा. नंबर 4, आदर, श्रद्धा आणि आचरण एकत्र येऊनच गीतेचा खरा अनुभव मिळतो. तर यानंतर माऊली आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्या या ज्ञानेश्वर महाराजांच्या गीतेचे, ज्ञानेश्वरीचे आपण सगळ्यांनी पठण करून त्यावरून खूप सारं ज्ञान मिळवावे. धन्यवाद.